Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
आज वेताळनगर तुळजापूरमधील प्रभाग क्रमांक 6मध्ये प्रति वर्षाप्रमाणे याही वर्षी जगविख्यात साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त बैठक संपन्न झाली. यावेळी विनोद पिंटू भैया गंगणे मित्रमंडळ उपस्थित. SP ग्रुपचे आधारस्तंभ नरेश काका अमृतराव व निलेश नरेश काका अमृतराव, संस्थेचे खंबीर साथ व बहुजन रयत परिषदेचे जिल्हा युवक अध्यक्ष दादा पारदे व खंबीर साथ गोरख भाऊ पारदे तसेच SP ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष शंकरदादा पारदे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झाली. यावेळी शाहिद शेख व अण्णा अलकुटे यांची सर्वानुमते अध्यक्षपदावर निवड झाली. उपाध्यक्षपदासाठी जुबेर शेख, सोनू पांडंगळे, प्रवीण मस्के यांची निवड झाली. सचिवपदासाठी जमीर शेख, आदित्य भंडारे, साहिल शेख, गणेश सुतार तर कोषाध्यक्षपदी दादा पारदे, सूरज भोसले आणि मिरवणूक प्रमुखपदी सागर चौगुले, प्रतीक देवकर, शमी शेख, मिया पटेल, नितीन सूर्यवंशी यांची निवड झाली असून मीटिंगला उपस्थित मारुती शिंदे, राजेश कोळगे, करण कोनाळे, अभि मुळे, गणेश कांबळे, मुन्ना गावते, सचिन पटोळे, कृष्णा सागर, आकाश कोळपे, अजय माने, प्रमोद देवकर, शाहरुख शेख, अमोल गाडगे, बाबू शिंदे, सलमान शेख, अवी जानराव, सोहेल शेख, आकाश भिसे असे अनेक मंडळांचे पद अधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.